नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्व सामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. banjara विरासत नंगाराचे काम पूर्ण, पंतप्रधानांच्या हस्ते होणार लोकार्पण, तर व्हेगो नंगारा चालो पोहरा म्हणत उसळणार लाखोचा जनसागर. सविस्तर वृत्त. अखिल भारतीय banjara समाजाचे आराध्य दैवत वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवीत आहे. या ठिकाणी संपूर्ण भारतातून भाविक भक्त नतमस्तक होण्यासाठी येतात. या ठिकाणी राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार sanjayrathod यांच्या संकल्पनेतून ज्याला banjara विरासत म्हटले जाते अशा nangara वस्तू संग्रहालयाचे काम पूर्ण झाले आहे. आता banjara विरासत nangara लोकार्पण सोहळा सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात होत आहे. लोकार्पणाला खुद्द पंतप्रधान narendramodi येणार आहेत.
आपणे banjara समाजेरो ई श्रद्धास्थान जे छ, एर वासु मोठे प्रमाणेमा निधी महाराष्ट्र शासन उपलब्ध करा दिनो छ आणि ओमई शेती महत्वरो सिंहेरो वाटा आपण जे पालकमंत्री छ, वाशिम आणि यवतमाळ जिल्हा पालकमंत्री आदरणीय नामदार संजय भाऊ राठोड येंदूर माध्यमेती ई पूर्णत्वेन जारोच. ये कार्यक्रमे वासू प्राईम मिनिस्टर मोदी साहेब आरेच, तो आपण आता ये कार्यक्रम सहभागी वेताणी निश्चित ई उद्घाटन सोहळा जे छ ओरो तो आनंदच ला, पण ओरे व्यतिरिक्त समाजेरो ई जे छ ई भक्तिस्थान न रेता शक्तिस्थान वेजायचे वशे दृष्टीती आपणी जे मागणी छ नॅशनल लेवलरी वेगवेगळे स्टेटरी जे मागणी छ वो मागणी सुद्धा आपण होतं रिप्रेझेंटेशन देवाळचा. मग शेन अपील करूचू આપણે समाजेर महिला, पुरुष, नवीन युवक पिढी, पर्टिक्युलरली युवक पिढी म्हणून આપણે समाजेरो इतिहास मालम वेईचा, समाजेर परंपरा मालम वेईचा आणि समाजेर अंग फोरसाईट कुकन रहीचा पचू may be education, may be politics, may be finances ये दृष्टीती, कारण ही इंटरनॅशनल लेवलेरो एक मेसेज जारो छ, अशा प्रकारे नवीन क्रिएटिव्हिटी वेरीचं तो वो अनुषंगेती आपण शे आय अस अपेक्षा करूचू. पुन्हा एकदा शेन विनंती करूचू की बा आपण एक कार्यक्रम सहभागी वेणो. जय सेवालाल, जय सेवालाल.